नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात संपूर्ण यादी आपण संपूर्ण राज्यातील 34 जिल्ह्याची बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी सोयाबीन आणि कापूसाच्या अनुदानासाठी पात्र झाले आहेत ती आपण जिल्हानिहाय शेतकरी संख्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान कधीपासून वितरित होईल, ते अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याकरिता तुम्हाला कोणतं काम करायचं आहे, याबरोबरच शेतकरी बांधवांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही किंवा ज्या शेतकऱ्यांचं त्या यादीमध्ये नाव नाही त्यांना काय करायचं आहे याची संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे राज्यातील संपूर्ण 34 जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीनची पात्र यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे शेती संबंधित नवनवीन योजनांचे व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जाहीर केलेलं आहे. त्याचे GR सुद्धा 2 GR आलेले आहेत आणि अद्यापर्यंत कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटपाला सुरुवात झालेली नाही. परंतु आता जिल्हानिहाय पात्र शेतकरी यादी आलेली आहे, ज्यामध्ये जवळपास संपूर्ण जिल्ह्याची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 3 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार आहे. परंतु आता जालना जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना तुमच्या कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला जमा करावे लागणार आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा बीड आणि मित्रांनो बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की बीड जिल्ह्यातील 7 लाखापेक्षा जास्त शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी अखेर पात्र करण्यात आलेले आहेत, अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील शेतकरी जवळपास लातूर जिल्ह्यातील 3 लाखापेक्षा जास्त शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 4,96,000 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आले आहेत. याचबरोबर शेतकरी बांधवांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 5,25,000 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 3,65,000 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला आणि मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील जवळपास 3 लाख शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण कापूस आणि सोयाबीनची जिल्हानिहाय पात्र यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्याही जिल्ह्याचा पात्र शेतकरी संख्या मी तुम्हाला सांगणार आहे आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील शेतकरी तुम्हाला सांगितले किती पात्र आहेत. तर आता पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील जवळपास 2,23,573 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील <coughs> 3,36,000 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास 2,91,283 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 5 लाख शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पालघर. पालघर जिल्ह्यातील 6,363 शेतकरी. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 1,63,000 शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील खूप कमी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील सुद्धा कमी शेतकरी पात्र आहेत. भंडारा जिल्ह्यातील सुद्धा कमी शेतकरी संख्या पात्र आहेत. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील 4 लाख शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आले आहेत. याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील 8,000 शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील जवळपास 703 शेतकरी, रायगड जिल्ह्यातील 7,393 शेतकरी, याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 203, नाशिक जिल्ह्यातील जवळपास 3,32,000 नाशिक जिल्ह्यातील 2,32,000 शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील 7,071 शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील 16,972 शेतकरी, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 21,771 शेतकरी. अशा प्रकारे संपूर्ण जिल्हाने यादी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर सांगली, सातारा किंवा बाकीच्या जिल्ह्याची यादी आपल्याकडे सध्या उपलब्ध नाही, परंतु जेवढ्या जिल्ह्याची यादी उपलब्ध आपल्यापर्यंत झालेली आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आता यासाठी कोणते कागद द्यायचे किंवा कसं अनुदान येणार आहे हे आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या अगोदरच्या सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगलेलं आहे, परंतु आता या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा डबल सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून 14 ऑगस्ट 2024च्या GR नुसार शासन निर्णयानुसार या अनुदानाचं वितरण करण्याकरिता स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाचं सेंट्रलाइज बँक खातं उघडण्यात आलेलं आहे आणि या बँक अकाउंटमध्ये म्हणजेच शासनाने या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी स्टेट बँकेमध्ये खातं ओपन केलेलं आहे आणि सेंट्रलाइज खातं ओपन केलेलं आहे आणि या खात्यामध्ये 4,192 कोटी रुपये जमा सुद्धा केलेले आहेत. आणि आता याच म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे स्टेट बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जिल्हानिहाय शेतकरी संख्या बघलेली आहे आणि कापसासाठी 2 हेक्टरपर्यंत मर्यादा आहे, कमीत कमी 1000 आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये, म्हणजे कमीत कमी जवळपास 20 गुंठे अशी जास्तीत जास्त 2 हेक्टरची मर्यादा आहे. याचबरोबर सोयाबीनसाठी, कापूस आणि सोयाबीनसाठी सुद्धा तीच परिस्थिती आहे, म्हणजे दोन्हीसाठी समान पैसे शासनाने मंजूर करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकाकडे सुद्धा तुमचं जर तुमचं नाव, तुमचं यादी जर पाहायची असेल, तुमच्या गावाची यादी बघायची असेल तर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे, तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे तुम्ही भेट द्या. तिथे तुम्ही तुमची यादी बघू शकता. यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला तुमचं संमतीपत्र द्यायचं आहे. जर तुम्ही सामायिक खातदार शेतकरी नसाल तर फक्त संमतीपत्र आणि सामायिक खातदार शेतकरी असाल तर संमतीपत्र आणि त्यासोबतच ना हरकत प्रमाणपत्र आपल्याला द्यायचं आहे. तर मित्रांनो, जवळपास कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून हे अनुदान मंजूर केलेलं आहे. कापसासाठी 1548 कोटी 34 लाख रुपये, याचबरोबर सोयाबीनसाठी जवळपास 2646 कोटी 34 लाख रुपये आणि एकूण 4194 कोटी 68 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. आणि एकूण राज्यातील सर्व जिल्ह्याचं जर मिळून जर बघितलं तर 84 लाखापेक्षा जास्त शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान 1 सप्टेंबर पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करायला सुरुवात होईल. तसे तर राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सांगलेलं होतं की 21 ऑगस्टपासून जमा होणार, परंतु ते काय अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली नाही. परंतु 21 ऑगस्ट 2024 पासून, 21 सप्टेंबर 2024 पासून या अनुदानाचं वितरण होईल अशी एक अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.